नमस्कार. सासू तशी सून आणि घर तसं गुण. कसा व्हिडिओ आहे शेवटपर्यंत बघा. पूर्वी बघा अशी बारशी असायची, आता पण असतात. पूर्वीच्या बारशाला बायका अंगडी टोपडी घरातनं शिवून घेऊन जायच्या आणि जवळची लोक असतील नातेवाईक ते मात्र डाग घेऊन यायचे. एवढंच असायचं, ओटी वगैरे घेऊन जायचे. आणि काय व्हायला लागलं की नंतर आता प्रथा बदलली आणि प्रत्येकजणच बारशाला छोटा छोटा डाग घेऊन यायला लागले. तर एका गावात काय झालं, बारसं झालं की एखादा तरी डाग खोटा निघायचा. आता सगळ्यांना वाटायला लागलं की हा डाग खोटा कसा निघतोय, कुणीच कुणाला काही बोलायचं नाही. आणि त्या गावामध्ये ह्या सासूसुना, तिचं नाव असतं सखू. अतिशय चलाक असते ती सखू. ती सखू सगळं हे करत असते. आणि एक दिवस एका आजींना संशय येतो की हे काम फक्त सखूचंच असू शकतं. मग आजी जरा लक्ष ठेवून राहतात आणि एक दिवस तिचा डाग असा बारशाचा बाजूला ठेवला जातो. डाग द्यायचा खोटा, साडी बिडी घालून अगदी आयटीच जायची घरी, बडबड करून जेवण बिवण करून. त्या आजीने तिचा डाग जरा बाजूला ठेवला. नंतर काही दिवसानंतर तो डाग चेक करून आणला तर खरोखर तीच करत होती. तो डाग खोटाच निघाला. बायका जरा गप्प बसल्या, कारण सखूला नंतर तिची एक मुलगी असते, तिचं लग्न झालेलं असतं मुलीचं, आणि मुलगा मोठा असतो, तिची मुलं बाळं मोठी असतात, पण मुलगी छोटी असते. तिचं लग्न होऊन तिला तिच्या घरी बारसं असतं सखूच्या. आणि मग सगळ्या बायका डाग घेऊन येतात बारशाला. डाग घेऊन आल्यावरती त्या सखूला पण खूप छान वाटतं की आपण कसं गंडावतोय सगळ्यांना, पण बायका बा किती मोठे मोठे डाग घेऊन आले. आणि मग बारसं सगळं होतं आणि मुलगी बाण बाळंतीण सासरी निघून जाते, म्हणजे घेऊन जातात तिला. तिथं गेल्यावर सासू म्हणते मुलीची, चल बाई काहीतरी एखादा मोठा डाग करून आणूया आपण ह्या डागांचा. सोनाराच्या दुकानात नेल्यावर सगळेच डाग खोटे असतात ते. सगळे डाग खोटे निघाल्यावर सासू इतकी ओरडते, आल्या पाऊल गेल्या पावलानं त्या पोरगीला बाळाला घेऊन तिच्या सखूकडे येते. म्हणते काय हो एवढं कशा तुम्ही किती फसवलं, हे बघा सगळे आम्ही सगळी या बायकांची यादी मोजली तर तुमच्याकडचीच बरोबर डाग आहे सगळे खोटे. सखूला मनातल्या मनात कळतं आपण एवढ्या दिवस दुसऱ्याला गणवत होतो, पण सगळ्या बायकांनी मिळून आपल्याला आज बहुतेक फसवलं किंवा आपला बदला घेतला. मित्रांनो, मैत्रिणींनो, मला फक्त एवढंच सांगायचं आहे, आपल्याच्यानी एखादी गोष्ट करणे झाली तर करावी, नाही झाली तिचा विषय सोडून द्यावा. पण असं खोटं नाटक करून कुणाच्याही असं एखाद्या ह्याच्याशी खेळत बसू नये असं मला वाटतं. माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा आणि कमेंट करा, लाईक करायला मात्र विसरू नका. Have a good day.